वेहोळी बुद्रुक आरोग्य उपकेंद्राची दुरावस्था. डॉक्टर येत नसण्या नसल्याने रुग्णांचे हाल. नर्स राहत नसल्याने नागरिकांची नाराजी. बिल थकल्याने उपकेंद्राचा वीज पुरवठा खंडित. शेणवा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या अंतर्गत येणाऱ्या वेहोळी बुद्रुक उपकेंद्राची दुरवस्था झाल्याचे चित्र समोर आले आहे. गेली अनेक दिवस येथे डॉक्टर येत नसून येथील एन ए एम हिरा मौले या राहत नसल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली आहे. बिल थकल्याने उपकेंद्राची वीजपुरवठा खंडित करण्यात आला आहे. या उपकेंद्राच्या पाठीमागे गवत वाढले असून अस्वच्छता दिसत आहे. सदर उपकेंद्राच्या दुरवस्थेमुळे नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. याबाबत तक्रारीनंतर शेणवा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी भावना निंबार्ते यांनी या उपकेंद्राला भेट देऊन माहिती घेतली व डॉक्टर आणि नर्स यांना नोटीस दिली आहे.
अ, मी डॉक्टर भावना निंबार्ते, प्राथमिक आरोग्य केंद्र चेनवा, वैद्यकीय अधिकारी, सबसेंट उपकेंद्र वेळोली येथे आज दिनांक अठ्ठावीस आठ चोवीस रोजी अ, Shrimati L H V U V Gadhari, H A Munde, H A Gaikwad, clerk Sanjay Hazare अ, यांच्यासोबत अ, उपकेंद्रास भेट दिली. त्यावेळी अ, त्यांचं दप्तर तपास तपासण्यात आलं, हजेरीपत्रक तपासण्यात आलं. अ, त्याचप्रमाणे अ, तिथे अ, मीटर, इलेक्ट्रिक मीटर नेल्याचं आढळून आलं आणि ते अ, निधी उपलब्ध आहे, परंतु अ, त्यांचं देयक अ, दिल्या नसल्यामुळे त्यांनी मीटर अ, काढून नेलं. गेल्या पाच महिन्यापासून ॲब्स्कॉन्ड आहेत, त्याच्या संबंधात पत्रव्यवहार केलेला आहे. अ, आणि अ, सिस्टरांना पण अ, ता- अ, त्या अ, तिथे का राहत नाही याबद्दल विचारणा केली. अ,